नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
मित्रांनो नमस्कार. सध्या आपल्या राज्यामध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा निर्माण झालेला आहे. दर दोन सेकंदाला एका पेशंटला रक्त लागत आहे आणि आपलं काम आहे अशा वेळेला आपल्या राज्यातील जनतेचे प्राण वाचवावे. एका व्यक्तीचं रक्त हे तीन जणांना कामाला येतं आता, म्हणजे आरबीसी, प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा. आणि उद्या बावीस जुलै या दिवशी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने मला तुमच्याकडनं एक मोठं दान हवंय, जे आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ दान असतं आणि ते आहे रक्तदान. मित्रांनो, रक्तदान म्हणजे काय? सर्वात सुरक्षित दान हे आहे. फक्त पंधरा मिनिट आपल्याला रक्तदान करण्याकरता लागतात आणि